108 नंबर सर्वांसाठी रुग्णवाहिका. सर्वसाधारण दुपारचे 2 वाजता मालवण सरकारी रुग्णालयातून रुग्णाचे प्राण वाचावे त्यासाठी त्यांच्या नातेवाईकांनी जो सर्वसामान्यांसाठी जी सेवा उपलब्ध आहे ती नंबर 108 संपर्क करण्याचा प्रयत्न केला, पण त्यासाठी रुग्णाला व त्यांच्या नातेवाईकांना रुग्णवाहिकेसाठी अतोनात हाल सोसावे लागले. रुग्णाला आपले प्राण वयाच्या 40व्या वर्षी गमवावे लागले. श्यामसुंदर शांताराम पाटकर, मालवण कांदळगावचे रहिवासी. संतापजनक घडलेल्या घटनेतून मालवणवासियांचा प्रश्नांची उत्तरे कोण देणार? कुचकामी ठरलेली आरोग्य यंत्रणा. sindhudurgaत रुग्णवाहिका कमी आहेत का? काय आहे नेमकं सत्य? सर्वसामान्यांसाठी असलेली आरोग्य यंत्रणेची रुग्णवाहिका सेवा काल सपशेल फेल ठरली का? या घटनेचा आढावा तर आपण घेणारच आहोत. शिल्पा यतीन खोत यांनी या घटनेची प्रतिक्रिया दिली. आढावा घेऊयात.
नमस्कार, मी सौ शिल्पा यतीन खोत, मालवण. नुकतंच काल एक 108 जी रुग्णवाहिका आहे त्याच्या विरोधात म्हटलं तरी हरकत नाही, या आरोग्य यंत्रणेच्या विरोधात मला थोडंसं व्यक्त व्हायचं आहे. जे सामान्य जनसामान्य नागरिक आहेत त्यांच्या वतीने. विषय असा होता की 2 वाजता एक श्यामसुंदर पाटकर नामक पेशंट जो काही कारणास्तव त्याला ऍडमिट करावं लागलं मालवण सरकारी रुग्णालयात, आणि 2 पासनं 5 वाजेपर्यंत पेशंटचे नातलग हे 108 साठी वणवण फिरत होते. मी वणवण हा शब्द मुद्दाम वापरते. सरते शेवटी कुणी त्यांना माझं नाव सांगितलं, मला फोन आला, मी 5च्या दरम्यान 108 ला वेठीस धरलं, पाचारण केलं. 108ने समाधानकारक उत्तरं दिली नाही. तेव्हा वरिष्ठ कर्मचाऱ्यांना मी फोन द्यायला सांगितला. फोन द्यायला 11 मिनिट लागले. होल्डवर ठेवून 11 मिनिटांनंतर त्यांनी फोन घेतला आणि मला उत्तरं समाधानकारक मिळाली नाहीत. 108 म्हणे इकडे गेल्या तिकडे गेल्या. प्रश्न केला जिल्ह्यासाठी, sindhudurg जिल्ह्यासाठी 108 ह्या किती आहेत, तर 12 हे उत्तर मिळालं. मग 12च्या 12 कुठे आहेत, सगळ्याच बिझी आहेत का? तर 108च्या एका ऑपरेटरला कॉन्टॅक्ट झालाच, जो कणकवलीत होता, त्याला मी ऑन रेकॉर्ड बोलते हे सगळं, त्याला मी विचारणा केली, बाळा तुला यायला किती वेळ लागेल कणकवली टू मालवण? मला बोलला 1.5 तास. म्हणजे 1.5 तास कशासाठी? अँब्युलन्स आहे ना तुझ्या हातात, आणि ती पण 108 अधिकृत, अँटी कोलिजन लाव आणि तात्काळ निघ आणि अर्ध्या तासात रिपोर्ट कर.
हे सांगितल्यानंतर त्याच्या कुठेतरी लक्षात आलं माझ्या शब्दशैलीतून, तो तात्काळ आला. पण 2 वाजल्यापासून 5:30 5:45 वाजले तरी 108 पोचली नव्हती. मला पाचारण केल्यानंतर ती अर्ध्या तासात अँब्युलन्स आली. पण दुर्दैव असं आहे आरोग्य यंत्रणेचं की तो पेशंट अवघ्या वयाच्या 40व्या वर्षी त्याचा दुर्दैवी वाटेतच मृत्यू झाला, कारण त्याचं ऑक्सिजन लेवल हे कोलॅप्स झालेलं होतं. ही सगळी आपल्या आरोग्य यंत्रणेची दुर्दशा आहे, विटंबना म्हटली तरी हरकत नाही. आज तो वयाच्या 40व्या वर्षी जगण्याच्या कुठेतरी उमेदी होता आणि असा यंग मुलगा आज, असे कित्येक दिवसागणिक घटना आहेत. तर मला माननीय जिल्हाधिकारी साहेब, आरोग्य यंत्रणा, इतर प्रशासकीय यंत्रणा यांना जाब विचारायचा आहे की सामान्य नागरिकांसाठी हाच न्याय आहे का? धन्यवाद.